नमस्कार मित्रांनो, गेली 40 वर्ष झाली श्रीगोंदेकर MIDCच्या प्रतीक्षेत आहेत. या मुद्द्यांवर अनेक विधानसभा आणि लोकसभा निवडणुका लढल्या गेल्या. MIDCच्या घोषणा झाल्या, पण निवडणूक जिंकली की नेते विसरतात आणि त्यांना मतदान करणारे मतदारही विसरून जातात. श्रीगोंद्यात दिवसेंदिवस बेरोजगार तरुणांची संख्या वाढत आहे. राजकीय नेते या तरुणांचा उपयोग कार्यकर्ते म्हणून करीत असले तरी आता दिवस बदलले आहेत. तरुणांच्या हाती पक्षाच्या झेंड्याचा दांडा नव्हे तर स्वकर्तृत्वाची दोरी द्यावी असावी लागणार आहे, अन्यथा काळ कुणालाच माफ करणार नाही. श्रीगोंद्यात एक हायटेक MIDC म्हणजे औद्योगिक वसाहत व्हावी ही तालुक्याची इच्छा आहे. गेल्या काही दिवसांपासून त्या अपेक्षा अजून उंचावल्या आहेत. त्याचे कारण लोकसभा निवडणुकीत आचारसंहिता लागण्यापूर्वी लोणी व्यंकनाथ शिवारातील पार्वतवाडी येथे MIDC होणार असल्याची घोषणा पुराव्यानिशी तत्कालीन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केली. तेथील शेती महामंडळाची तब्बल 632 एकर जमीन MIDCसाठी नावावर होत असल्याचे सांगण्यात आले. पण आता पुढे त्यासाठी अडचणींचा पाढा आहे. राजकीय व प्रशासकीय नेत्यांची मानसिकता, उद्योजकांची तेथे येण्याची तयारी असावी लागणार आहे. त्यातच जिल्ह्यातील सत्ताधाऱ्यांचे नेते, कदाचित अहिल्यानगरचे उद्याचे पालकमंत्री, सध्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची त्याबद्दलची भूमिका सर्वात महत्त्वाची ठरणार आहे. कारण विखे कुटुंबाची श्रीगोंद्याकडे कृपादृष्टीच व्हावी, वक्रदृष्टी होऊ नये, हीच अपेक्षा सगळ्यांची आहे. MIDCच्या घोषणा आणि टिंगल हा महत्त्वाचा विषय आहे. पुढे तालुक्यातील प्रमुख नेत्यांपैकी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांच्याकडे 1980 नंतरच्या सत्तेचे केंद्र राहिले आहे. त्यातील 1999 व 2014 वगळता तेच आमदार राहिले. त्यात 13 वर्षे त्यांच्याकडे मंत्रिपद होते. त्यांच्या व्यतिरिक्त दिवंगत नेते शिवाजीराव नागवडे यांना 2 वेळा, तर कुकडी सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष राहुल जगताप यांना एक वेळा तालुक्याने आमदार होण्याची संधी दिली. या तिघांनीही त्यांच्या सत्तेच्या आणि निवडणूक प्रचाराच्या काळात तालुक्यात औद्योगिक वसाहत करण्याच्या घोषणा कमी जास्त प्रमाणात केल्या आहेत. पण पाचपुते यांनी या घोषणा जरा जास्तच केल्या. श्रीगोंदा शहरातील आवटेवाडीपासून तर वाळकी, चिखली, घोसपुरी, विसापूर फाटा या ठिकाणांचा या घोषणांमध्ये कायम समावेश होत आला आहे. विरोधकांनी पाचपुते यांची अनेक वेळा या प्रश्नी टिंगल उडवीत ते दिसले, ते एखाद्या कार्यक्रमाला आले की फिरती MIDC आली अशी टीकाही करत होते. खुद्द पाचपुते यांनीच अनेक भाषणात हा संदर्भ देऊन विरोधकांना टीका टीका उलट प्रति टीका केली. MIDC व्हावी ही काळाची गरज असल्याने श्रीगोंद्यासह मतदारसंघातील लोकप्रतिनिधी प्रतीक्षेत आहेत. पण काही महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी तत्कालीन खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील व तत्कालीन आमदार बबनराव पाचपुते यांनी लोणी व्यंकनाथ शिवारातील पार्वतवाडी येथे शेती महामंडळाची जमिनी हस्तांतरित करण्याची प्रक्रिया चालू झाल्याचं सांगत त्यातील 632 एकर जमीन या MIDCसाठी वर्ग करण्याचा निर्णय झाल्याचे जाहीर केले. विशेष म्हणजे त्यानंतर फटाके वाजले, जल्लोष झाला, समर्थकांनी पेढे भरवले, पण लोकसभा निवडणुकीत या मुद्द्याचा फायदा भाजपाला अथवा विखे यांना झालाच नाही. कारण एवढी मोठा घोषणा करूनही विखे यांना लोकसभेला श्रीगोंदेकरांनी चक्क आसमान दाखवले. विद्यमान खासदार निलेश लंके यांना तालुक्याने 30,000च्या आसपास मताधिक्य देत विखे यांना धक्का दिला. श्रीगोंद्यात मोठा निधी दिला, MIDCची घोषणा पुराव्यानिशी केली, तरीही विखे यांना श्रीगोंदेकरांनी का नाकारले हे संशोधनाचा विषय आहे. मात्र आता त्या त्या विषयाचा फटका MIDCच्या प्रत्यक्ष कारवाईत तर होणार नाही ना, ही भीती आहे. त्याचे कारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे श्रीगोंदेकरांवर नाराज असल्याचे स्पष्ट लक्षात येते. त्यामुळे त्यांचा यात किती व कसा इंटरेस्ट आहे त्यावर आणि आमदार विक्रमसिंह पाचपुते हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे किती हट्ट धरतात यावर MIDCचे भवितव्य दिसते. विद्यमान खासदार निलेश लंके या प्रश्नी मौन बाळगून आहेत. त्यांचे प्रयत्नही दिसायला हवेत, पण दुर्दैवाने ते दिसत नाहीत. अर्थात लंके हेच श्रीगोंद्यात कधीतरी दिसतात हे विशेष. MIDC कागदावर असली तरी प्रत्यक्षात होण्यासाठी काय लागेल? जमीन नावावर झाली, पण अजूनही HPC म्हणजे हाय पॉवर कमिटीची MIDCसाठी लागणारी अंतिम मंजुरी बाकी आहे. त्यासोबत उद्योगपती व त्यांचे कोणते उद्योग येथे येणार ते आणण्यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रामाणिक प्रयत्न करावे लागतील, हेही खरं आहे. अर्थात त्यासाठी उद्योगांची मागणी लागते. मोठ्या उद्योजकांना ही जागा दाखवावी लागेल. त्यासाठी या ठिकाणी रेल्वे जवळ आहे, जवळच हायवे आहे, पाण्याची उपलब्धता होऊ शकते, हे त्यांना पटवून द्यावे लागेल. त्यासाठी सगळा रोडमॅप तयार करावा लागेल. ही जमीन ताब्यात आहे, त्याचा लेआउट करावा लागेल, त्याची एम्युनिटी द्याव्या लागतील, त्यासाठी प्लॅनिंगही करावं लागेल. सगळे आलबेल आहे, पण तरीही अवमेळ दिसतोय, हे वास्तव सध्या तरी नाकारता येणार नाही. तालुक्याने युवा आमदार दिलेले आहेत विक्रमसिंह पाचपुते यांच्या रूपाने. त्यांचे वडील बबनराव पाचपुते हे अनुभवी आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या दोघांचे वजन आहे.
ते विधानसभा उमेदवारीत स्पष्टपणे दिसून आले. आता MIDCची प्रत्यक्ष उभारणी करताना हे वजन दिसलेच पाहिजे आणि त्यासाठी विक्रमसिंह पाचपुते यांनी जोराची ताकद लावून MIDCची प्रत्यक्ष उभारणी करण्यासाठी पुढाकार घेतलाच पाहिजे, ही अपेक्षा श्रीगोंदेकर धरून आहेत. पाहूया आगामी काळात काय होते. धन्यवाद मित्रांनो.